You're watching Ahmednagar City Channel.
एमआयडीसीतील icon मोल्डर्सच्या कामगारांना पगारवाढ. अखिल भारतीय कामगार सेना आणि आयकॉन मोल्डर्समध्ये करार संपन्न. बक्षीस, बोनस, वार्षिक सहल, पगारी रजा आणि सुट्ट्यांचा कामगारांना मिळणार लाभ. ahmednagar अखिल भारतीय कामगार सेना आणि एमआयडीसी येथील icon moulders private limited company यांच्यात नुकताच करार होऊन कर्मचाऱ्यांना सात हजार रुपयांची पगारवाढ देण्यात आली. त्याचबरोबर कामगारांना बक्षीस, बोनस, वार्षिक सहल, पगारी रजा आणि सुट्ट्या आणि कामगार कायद्याप्रमाणे इतर लाभ नवीन करारानुसार मिळणार आहे. हा करार एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत तीन वर्षांसाठी करण्यात आला आहे. पंधरा ते सोळा वर्षांपासून करार न झाल्याने मागील काही वर्षांपासून अखिल भारतीय कामगार सेनेच्या वतीने कंपनी व्यवस्थापनाकडे पाठपुरावा सुरू होता. अखिल भारतीय कामगार सेनेचे सरचिटणीस राजेश पाटील आणि जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब उनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कंपनी व्यवस्थापनासह बैठक पार पडली. या बैठकीत झालेल्या कराराने कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. वेतनवाढीच्या करारावर कामगार युनियनच्या वतीने राजेश पाटील, भाऊसाहेब उनवणे, कामगार आनंद बारसकर, नितीन उजागरे, युनिट अध्यक्ष एडकेताई यांचे तर कंपनी व्यवस्थापनातर्फे संचालक बिजल शेठ यांनी सह्या केल्या. यावेळी कामगार संदीप निमसे, नितीन उजागरे, आनंद बारसकर, अशोक सबीन, संजय नरसाळे, मयूर बारसकर, शिवाजी दरेकर आदी उपस्थित होते. कंपनीचे बिजल शेठ यांनी कंपनीतील कामगारांना भरीव पगारवाढ देण्यात आली आहे. तसेच कामगार कायद्यांचा लाभ देखील त्यांना मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून फरकाची रक्कम देखील लवकरच अदा केली जाणार असून युनियन आणि कंपनी व्यवस्थापनाचे अत्यंत सौजन्याचे नाते असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. भाऊसाहेब उनवणे म्हणाले की कंपनीतील कामगारांना महागाईच्या काळात सन्मानाने जगता यावे यासाठी कंपनी व्यवस्थापनाशी पाठपुरावा करून त्यांचा वेतनवाढीचा प्रश्न मार्गी लावण्यात आला आहे. यासाठी संघर्षाची वेळ न येता कंपनीकडूनही मोठे सहकार्य मिळाले. या करारामुळे कामगार आणि कंपनीचे आणखी चांगले भावनिक नाते निर्माण झाले असल्याचे त्यांनी सांगितले. युनिट अध्यक्षा एडकेताई यांनी युनियनच्या पाठपुराव्यामुळे कामगारांना पगारवाढ शक्य झाले असून युनियन आणि कंपनी व्यवस्थापनाचे त्यांनी आभार मानले.
मी ताई संजय येडके, आयकॉन कंपनीची कामगार युनियन लीडर. गेल्या पंधरा ते सोळा वर्षापासून आत्ताच आमचा करार झालेला आहे. अखिल भारतीय कामगार सेना या संघटनेचा करार करून दिला आहे. या संघटनेने आमचा करार करून दिला आहे. त्यात पगारवाढ सात हजार रुपये दिले आहेत, तसेच बक्षीस दिले आहे, तसेच बोनस दिल बोनस वर्ष वार्षिक बोनससुद्धा दिलेला आहे. वर्षाची सहल देण्यात आली. तसेच पाटील साहेब व उनवणे भाऊसाहेब यांनी आमचे अतिशय परिश्रम घेऊन आमचा सर्व मागण्या गेल्या या केल्या म्हणजे मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्वजण आभार मानतो, आभार धन्यवाद करतो व कामगार कामगारसुद्धा त्यांच्याकडून त्यांच्याकडून सॉरी त्याबद्दल आम्ही सर्व कामगार त्यांचे आभार मानतो व एम डी बिजल सेठ यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.